परंतु कोर जावामधले हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत जे इंटरव्ह्यूमध्ये कव्हर केले जातात. 100% याच्यावर क्वेश्चन असतात. बघा कोणकोणते. पहिला तर JDK JRE JVM भाई टार्गेट केला जातो इंटरव्ह्यूकडून. तुम्हाला JDK JRE JVMबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन पाहिजे, आर्किटेक्चर वगैरे सगळ्या गोष्टी. ओके, याचा अभ्यास करा. दुसरी गोष्ट ओप्स कॉन्सेप्ट. भाई ओप्स कॉन्सेप्ट कुठलाच इंटरव्ह्यू सोडत नाही. ओके, मग ओव्हरलोडिंग असेल, ओव्हररायडिंग असेल, डिफरन्स असेल, abstraction, encapsulation, this keyword, super keyword, परत कन्स्ट्रक्टर चेनिंग असेल किंवा इन्कॅप्सुलेशन असेल, गेटर सेटर काय यूज आहे त्याचा, हे क्वेश्चन टार्गेट केले जातात. तिसरी गोष्ट एक्सेप्शन हँडलिंग. ट्राय कॅच कसा यूज होतो, ट्रायसोबत फायनली किंवा लिहिला तर चालतो का, नाही लिहिला तर चालतो का, खूप गोष्टी असतात. फायनली ब्लॉक कसा एक्झिक्यूट होतो, run time, compile time, checked, unchecked, हे क्वेश्चन असतात. ओके, आणि लास्ट कलेक्शन. कलेक्शन फ्रेमवर्कवरती बाई दुनियाभराचे क्वेश्चन असतात. List, set, array list, link list, hash map आणि इंटरनल वर्किंग याच्यावरती क्वेश्चन तुम्हाला भेटेल. त्यामुळे प्रिपरेशन कोर जावाचं याच्यावरती स्ट्रॉंग राहू द्या आणि फॉलो करा मला अशाच मोर इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी. Thank you.